नमस्कार, आपल्या किचनमध्ये आज बनवलेले आहेत परफेक्ट खव्याचे गुलाब जामुन. कधी उलतात, कधी कधी त्यामध्ये पाक मुरत नाही. हे सर्व व्यवस्थित रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. व्यवस्थित रेसिपी पूर्ण पहा, नक्की कळेल आणि एकदम परफेक्ट झालेले आहेत, पाहू शकता. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. अर्धा किलो खवा घेतलाय आणि जेवढा खवा आहे तेवढी साखर घ्यायची आणि मैदा घेतलाय मी शंभर ग्रॅम, जेवढा लागेल तेवढा शेवटला सांगते मी. खव्यामध्ये जेवढा बसेल तेवढा घालायचा आहे. खवा कधी घट्ट असतो कधी पातळ असतो, त्या हिशोबाने. पाक बनवायला टाकलाय तर जेवढी साखर तेवढंच पाणी घातलंय आणि आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. ह्याचे एक तारी वगैरे नाही बनवायचा, थोडासा चिपचिपा झाला की लगेच गॅस बंद करायचा आहे. आता या साखरेमध्ये एक चमचाभर दूध घालायचे, म्हणजे त्यामध्ये थोडीफार घाण असेल तर वरती उकळी आल्यानंतर येतं ते, मग चहाच्या गाळणीने आपल्याला काढून घ्यायचे. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेलच्या बटनावरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पाकाला उकळी आलेली आहे, आता काढून घेतली. आता चहाच्या गाळणीने वरती आलेली घाण सर्व दुधामुळे एकदम फ्रेश पाक झालाय. वेलची पूड घातली. तर साईडला ठेवले तोपर्यंत आपण जामून बनवायला घेऊ. खव्यामध्ये आता व्यवस्थित हाताने चुरून घ्यायचा आहे, चांगला मऊ करून घ्यायचा आहे अगोदर.
त्यामध्ये आता थोडा थोडा मैदा घालायचा आपल्याला, सर्व एकदम नाही घालायचं, जसा बसेल तसा. पहिले पण जामुनची रेसिपी टाकलेली, काला जामुन रेसिपी, आणि अशीच खव्याची एक टाकलेली आहे, ब्रेडचे गुलाबजामुन त्याची पण टाकलेली रेसिपी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तुम्हाला सापडेल. अजून थोडासा मैदा घालायचा आहे. जास्त मैदा नाही घालायचा, नाहीतर मग पाक आतमध्ये मुरत नाही आणि कडक बनतात जामुन. छान मिक्स करायचा मैदा म्हणजे व्यवस्थित बनतात. झालेला आहे आता आपलं बनवून. हा दोन चमचे शिल्लक राहिला म्हणजे नव्वद ग्रॅम आपल्याला सगळा मैदा लागलाय. खवा जर थोडासा पातळ नसेल तर ह्याच्यापेक्षा कमी लागू शकतो. अशा पद्धतीने बनवून घ्यायचे, हातावर छान मळून मळून बनवायचे म्हणजे ते उलत नाहीत आणि तेलामध्ये फुटत नाहीत. जास्त मोठे नाही बनवायचे, छोटे छोटे मीडियम बनवायचे म्हणजे तेलामध्ये व्यवस्थित आतपर्यंत तळले जातात, कच्चे राहत नाही. मोठे जर केले तर तळायला वेळ लागतो खूप आणि मध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते. हलवाई बनवतात मोठे, पण त्यांची पद्धत वेगळी असते. अशा पद्धतीने बनवायचे आपल्याला सर्व जामुन. पाक होत आलाय आता.
चेक करायचा पाक आपल्याला आता. चिपचिपा झालाय म्हणजे चिकट चिकट झालाय, जास्त घट्ट नाही होऊ द्यायचं, नाहीतर जामुनमध्ये मुरले जात नाही पाक. तर तेल ठेवलं होतं, तूप ठेवलं होतं तापायला, तूप गरम झालेलं आहे. तुम्ही तेलामध्ये सुद्धा तळू शकता किंवा वनस्पती तुपामध्ये सुद्धा छान लागतात. तर तूप ताप गरम करून घेतलं एकदम आणि मग नंतर गुलाबजामुन थोडेसे तळल्यानंतर एकदम लो फ्लेमवरती तळायचेत आपल्याला, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळले जात जातात, मध्ये कच्चे राहणार नाहीत याची काळजी घ्यायची. फुल फ्लेमवरती जर आपण तळत गेलो तर ते वरून काळे होतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. त्यासाठी एकदम लो फ्लेमवरती तळून घ्यायचे आणि कलर जरी डार्क झाला तरी काही प्रॉब्लेम नाही, छान लागतात ते खाण्यासाठी, पण आतपर्यंत तळले पाहिजेत. मस्त तळत आलेले आहेत आता. हे नंतर टाकलेल्याचा कलर फेंट आहे. काढून घ्यायचेत आता. ते अशा पद्धतीने सर्व तळून झालेले आहेत आणि पाक आणि जामून दोन्ही थंड होऊ दिले मी आणि नंतर टाकले. आपल्याला दुसऱ्या दिवशी दिवशी हवे असतील तर दोन्ही पण थंड झाल्यानंतरच टाकायचे, नाहीतर जर लगेच हवे असतील, समजा संध्याकाळी बनवले, सकाळी बनवले आणि संध्याकाळी हवे असतील तर गरम पाक पाक आणि जामून दोन्ही गरम असताना तुम्ही एकत्र करू शकता. मला दुसऱ्या दिवशी हवे होते म्हणून मी थंड पाकामध्ये टाकले, ते एकदम मस्त मुरतात. बारा तासानंतर पाहू शकता खूपच छान. मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतले होते नंतर. मस्त.
कापून दाखवते का आतपर्यंत कसा पाक मुरलाय ते. वा, पाहू शकता मस्त आतपर्यंत पाक मुरलाय आणि खूप छान झालेत नरम एकदम. सर्व करण्यासाठी तयार झालेत आपले गुलाब जामुन परफेक्ट. अशा पद्धतीने तुम्ही बनवा, बिलकुल रेसिपी फेल जाणार नाही. सगळ्यात सोपं मिठाईचा पदार्थ करायला आणि खायला सगळ्यात मस्त, सर्वांनाच आवडतात गुलाबजामुन. अशा पद्धतीने बनवून पहा, खूप छान बनतात, झटपट बनतात. वा, वरून पाक घालायचा आहे. माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. खूपच छान बनलेत, मस्त. गार्निशिंगसाठी थोडेसे पिस्ते टाकलेत, नाही टाकले तरी चालेल. भन्नाट दिसतायत, वा, खूपच छान झालेत. अशाच पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कसे झालेत नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.